निवडणुकीपुरतं राजकारण करायचं असतं असं वारंवार म्हटलं जातं, मात्र यावेळी बीडच्या जनतेला वेगळाच अनुभव येतोय. लोकसभा निवडणुकीमध्ये बीडच्या maratha आणि obc म्हणजे खास करून vanjari असा संघर्ष पाहायला मिळाला. मतदान झाल्यावर हा संघर्ष संपेल असं सर्वांना वाटत होतं, मात्र काही लोक जाणीवपूर्वक सोशल मीडियाच्या माध्यमातून वारंवार पोस्ट करून किंवा वेगळ्या पोस्ट करून तणावाचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. याच एका पोस्टवरून केज तालुक्यातील nandurghat येथे मित्रांनो 15 मे रोजी रात्री 8 वाजता दोन गटामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राडा झालेला आहे, तुफान दगडफेक झालेली आहे. आणि मित्रांनो, नेमकं त्या ठिकाणी काय घडलं, कशामुळे घडलं, नेमकं त्यासाठी कारण काय होतं, हे सर्व या ठिकाणी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ थोडासा लांब जरी झाला तरी शेवटपर्यंत पहा, कारण व्हिडिओ हा खूप इंटरेस्टिंग होणार आहे. कारण नेमकं गुन्हा कोणाकोणावर दाखल आहे, काय काय कलम लावलेले आहेत, हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, आपण पाहतात Manuski live news channel. मी अशोक खाडे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. चला तर मूळ मुद्द्याकडे आपण वळूया. जरांगे फॅक्टर इतका प्रभावी होता बीड जिल्ह्यामध्ये की एकीकडे जरांगे फॅक्टर आणि दुसरीकडे मुंडे भक्ती, हे दोन फॅक्टर जे आहेत, हे दोन फॅक्टरची टक्कर झाली आणि एकंदरीत सामाजिक वातावरण इतकं बिघडलं होतं की सोशल मीडियावर तर खऱ्या अर्थानं हे इतकं अति झाला प्रकार सर्व. मतदानाच्या अगोदर जशा पोस्ट सुरू होत्या तशाच पोस्ट पुन्हा सुद्धा दोन्ही गटाकडून पडत होत्या सोशल मीडियावरती. आणि अशीच एक पोस्ट nandurghat येथील अमोल जाधव यांनी टाकली. पोस्ट काय होती या बाबतीकडे मी जाणार नाही, पण पोस्ट आक्षेपार्ह होती असा आरोप vanjari समाजाच्या काही किंवा vanjari समाजानं तसा आरोप केला आणि त्याची चर्चा पोस्ट टाकल्यानंतर 15 मे पर्यंत दिवसभर त्या दरम्यान चर्चा होत होती आणि परिसरातील लोक काल नांदूरघाटमध्ये जमा झाले आणि समोरचे पण जमा झालेलेच होते. एकंदरीत हे सर्व मंडळी एकत्र जमा झाल्यानंतर त्यांच्यामध्ये असं काय घडलं की अचानकपणे दगडफेक सुरू झाली. पाहता पाहता क्षणामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात दोन गटामध्ये दगडफेक सुरू झाली की काही महिला आणि काही पुरुष यामध्ये जखमी झालेले आहेत. आणि जखमी झाल्यानंतर मित्रांनो, त्या ठिकाणी जे पोलीस कॉन्स्टेबल होते केजमध्ये, सॉरी नांदूरघाटमध्ये, ते ठाण्या चौकी आहे, तिथं चौकीत होते, त्या कॉन्स्टेबलचं नाव आहे उमेश आघाव. यांनी तात्काळ वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना या घटनेची माहिती दिली आणि जमावाला आटोक्यात आणण्यासाठी जादा कुमक पोलीस कुमक पाठवण्याची मागणी केली. त्यानंतर केजचे सहाय्यक पोलीस अधीक्षक कमलेश मीना, पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन, पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील पोलीस उपनिरीक्षक वैभव सारंग आणि पोलीस कर्मचारी घटनास्थळी हजर झाले आणि त्यांनी पूर्णतः जमावाला शांत केलं आणि त्याच्यानंतर सर्व जमाव शांत झाला. दरम्यान दगडफेकीमध्ये जखमी झालेले राजेंद्र गोपाळघरे यांनी पोलीस ठाण्यात फिर्यादी दिली आहे. त्यामध्ये काय म्हटलंय हे आपण पाहूया. 15 मे रोजी रात्री 8:30 वाजता मी आणि माझी पत्नी कविता हे घरात असताना 100 ते 150 लोकांचा जमाव आला. त्या जमावाने एक maratha लाख maratha अशा घोषणा देत त्यांनी राजेंद्र गोपाळ घरे यांना तुम्ही परवा झालेल्या लोकसभा निवडणुकीत कमळाच्या फुलावर मतदान का केले असे म्हणून त्यांना मारहाण करायला सुरुवात केली. जमावातील लोक त्यांना जीवे मारा, ठार मारा असे ओरडू लागले व मारहाण करू लागले. सदर प्रकार पाहून त्यांची पत्नी कविता ही त्यांना मारहाण करू नका, काय झाले ते सांगा असे म्हणून मला त्यांचे तावडीतून सोडवीत असताना त्यातील काही लोकांनी कविता गोपाळ घरे यांच्या हाताला धरून घराबाहेर ओढले. तसेच त्यांच्या हाताला, पायाला व नाकाच्या डाव्या बाजूला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. जमावातील लोकांचे हातात काट्या, तलवारी, दगडे होते. त्यापैकी अमोल सखाराम जाधव, श्रीकांत तुकाराम जाधव, सागर तुकाराम जाधव, शंकर भानुदास जाधव, सुधीर जाधव, प्रदीप जाधव व 100 ते 150 लोकांनी मनोज जरांगे पाटील जिंदाबाद अशा घोषणा देऊन राजेंद्र गोपाळघरे यांच्यावर व घरावर दगडफेक सुरू केली. अमोल जाधव, श्रीकांत जाधव, शंकर जाधव, प्रदीप जाधव यांच्या हातामध्ये तलवारी आणि लोखंडी गज होते. सागर जाधव याने व त्याच्या हातातील पिस्टलने हवेत गोळीबार केला. श्रीकांत तुकाराम जाधव याने त्याच्या हातातील लोखंडी गजाने माझ्या डोक्यावर जीवे मारण्याच्या उद्देशाने जबर मारहाण केली. तसेच अमोल जाधव याने त्यांच्या हातातील तलवारीची मूठ कविता गोपाळ घरे यांच्या नाकावर मारून जखमी केले. अशा आशयाची फिर्याद केज पोलीस ठाण्यामध्ये अमोल सखाराम जाधव, श्रीकांत जाधव, तुकाराम जाधव, शंकर जाधव, सुधीर जाधव, प्रदीप जाधव व 100 ते 150 जणांच्या विरोधामध्ये गोपाळ घरे यांनी दिलेली आहे. या फिर्यादीनुसार कलम 307, 354, 452, 143, 147, 148, 149 अन्वये गुन्हा दाखल झालेला आहे. या सर्व प्रकरणाचा, या घटनेचा पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील हे तपास करत आहेत. यामध्ये या घटना घडल्यानंतर पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी जनतेला, बीड जिल्ह्यातील जनतेला आवाहन केलेलं आहे. आपण पाहूया की नेमकं त्यांनी काय आवाहन केलेलं आहे.
निवडणुकीनंतर काही विघ्नसंतोषी लोक निवडणुकीच्या अनुषंगाने वेगवेगळ्या जातींमध्ये तेढ निर्माण व्हावी किंवा धार्मिक तेढ निर्माण व्हावी या दृष्टीने सोशल मीडियावर काही भडक पोस्ट करत आहेत. त्यानंतर त्याच्यावर कॉमेंट्स आणि काही व्हिडिओज, फोटोज, मॉर्फ व्हिडिओ हे पोस्ट करून सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न हा केला जात आहे. आमची सायबर टीम, आमचे जे सायबर ब्रँच आहे, ही यावर लक्ष ठेवून आहेच. त्याच्याही भावनांना ठेच पोचेल, कोणाचा अपमान होईल, कोणाचं व्यंग यावर बोलणे यामुळे किंवा कोणाला हीन वागणूक देऊन त्यांच्या भावनांना ठेच पोहोचेल अशा पद्धतीचं पोस्ट किंवा कॉमेंट हे सोशल मीडियावर कोणी टाकू नये. सर्वांचा मान सन्मान राखला जाईल ही आपली संस्कृती आहे, ती जोपासावी. जर कोणी अशा पद्धतीच्या ऑब्जेक्शनेबल पोस्ट सोशल मीडियावर लोड करेल, अपलोड करेल तर त्यावर कडक कारवाई केली जाईल.
अशा घटना आपल्याला निश्चितच टाळता येतात, पण काय केलं पाहिजे आणि काय केलं नाही पाहिजे याची जाण प्रत्येकाला असणं तेवढंच आवश्यक आहे. समाजात तेढ निर्माण होईल असा कोणताच प्रकार प्रत्यक्षात किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून कोणीही करू नये असे आवाहन माणुसकी लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्याला करत आहोत. त्यामुळे निश्चितच या बाबीची काळजी आपण सर्वजण घ्याल याचा आम्हाला विश्वास आहे. पुन्हा भेटूया वेगळ्या विषयावर. तोपर्यंत माणुसकी लाईव्हवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. धन्यवाद.